सॉलिड आलं माहिती यावर्षी. नारळ सोलायला लावला आणि इकडे सुरकी.
केलं.
सपोर्ट आपला रेडी झालेला आहे. ये ये, एवढी मज्जा कधीच आली नव्हती.
पाटलांचा ठेव जरा, पाटलांचा ठेव.
<laughs> इथे आपण बोर्ड लावू. कधी येतोस का पण? का मम्मीला दोन दोन गिफ्ट मिळाल्या. काय गिफ्ट सांग?
फुल ह्याच्यात बोलली असती तर आग लगा दी, आग लगा दी.
पप्पांनी जमा केल्यात वाटत. ते यावर्षी फर्स्ट टाइम मी इतकी एक साथ बघते आणि पप्पांनी जे सकाळपासून कलेक्ट केलेत. ये! नवरात्र आहे तर आपण सुकून ठेवणार, खाणार तर नाही. मजा आ गया. हॅलो, हाय आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज खूप दिवसानंतर परत व्हिडिओ. आज आलोय घरी मस्त आणि भरपूर काय काय चाललंय, भरपूर साफसफाई पण तशी सुरू आहे, चालू आहे सगळं. पण पाऊस थोडी पण साथ देत नाहीये. काय भयानक म्हणजे पावसाचं चाललंय, बापरे, कंटिन्युअस पडतो. म्हणजे आता पण थोड्या वेळापूर्वी ऊन आलेलं मस्त, आता परत पावसाने बाहेर केला आणि मी एकदम चंपू झाले, पण ठीक आहे. आणि हे माझ्या चष्म्याचं यार जातच नाही, पण ठीक आहे. बाकी काय सांगते, सकाळी सकाळी आम्ही गेलेलो किवावर. आज एवढी धमाल मी कधीच केली नव्हती, म्हणजे आज एवढी मजा येत होती ना, आणि असे मोठे मोठे पडत होते. आणि आमच्या अहोंचं काय चाललंय बघताय, सकाळी सगळा पसार आहे, पण इग्नोर करा, पावसामुळे ना काही करता येत नाही. पण शुभमने मस्त नारळ सोलायला लावला. आणि ही कोण? <laughs> इटुडा इकडे आहे, नऊ तिकडे, आणि मस्त एक लोंगर पण काढलाय आणि नारळ सोलायला लावल्यात. हे का करायला लावलंय तर ह्याला काय बोलतात ते तुम्ही बघितलं असेल खूप जणांकडे की मनी प्लांट वगैरे आपण लावतो तेव्हा तो असा एक दांडा उभा करतो, जस्ट त्याला एक सपोर्ट म्हणून त्याला काही जण गोनपाट गुंडाळतात. सो आम्ही त्या दिवशी नर्सरीत गेलो ना, तर तिथे आम्ही बघितलं त्यांनी असा पाईपसारखा घेतलेला आणि त्याला हे नारळाचं, ह्याला काय बोलतात माई, मला नाव नाही माहीत काय एक्झॅक्टली, पण हे आहे ना सोड सोड सोड, मग नारळाने हे सोडलंय म्हणून नारळाची सोड.
हे मग सोड सोड हे पूर्ण त्या बांबूला किंवा तुम्ही काठी घ्याल तर काठी किंवा त्या पाईपला पूर्ण गुंडाळायचं आणि त्याच्यावर मग एखादा कपडा असा किंवा मग तुम्ही गोणपाट काही तुमच्याकडे जे काय असेल त्याच्याने ते लावून आणि मग धाग्याने ते असं टाईट बांधून आणि मग ते कुंडीत आपलं असं रुतवायचं आणि त्याला मग ती वेल चढवायची.
काकू दिख रही हो आप.
सो ते सगळं चालू आहे. आज सुट्टी आहे त्याच्यामुळे काय निवांत सगळं चाललंय.
ते बांधशील कशाने तेच तुला मी कधीपासून सांगते ना.
सुतळ घेतली तरी चालेल ना. बरेच दिवस झाले कोको बघायला पण आपण जात नाही. य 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 य.
त्याच्यानी काकू पण तुमचा व्हिडिओ काढेल.
<laughs> येतायत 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 पळत पळत सगळी आली आली आली. <laughs> एवढी फास्ट येतात ना, टुनटुन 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 करत. हाय, कसे आहात? <laughs> सुरकी कसं रे, भारी आहे. हिला दे, इथे घे एक गोट पी, तोंड लाव असं. आलं का? कसं लागलं ग? इथे हे एक लाकूड घेतलंय, त्याच्यानंतर हे गोणपाट होतं ते आम्ही पूर्ण ओपन केलंय. आता त्याच्यावर हे लाकूड ठेवून आणि त्याच्यावरती हे नारळाचं जे आपण काढलंय कवर ते ठेवून आणि मग आपण बांधूया. जाम टाईट घ्यायला लागेल ना. अरे ते एवढं जाड आहे.
जेवढं जाडं तेवढं ते भारी होईल उलट. ते
आता हे आपल्याला न्यायचंय दहिसरला आणि मस्त हे आपलं
बोल तू दहीसर बोलत नको.
शुभम सर, शुभम बोलतो तुला सांगते नावच नको घेऊ जिथे आपण राहतो. मी दहिसर असं बोलते, दहिसर बरोबर.
बोरिवली सांगतो बोल.
<laughs> हा बोलतो तू बोरिवलीच बोलते, दहिसर बोलते, दहिसर आता बरोबर ना, दहिसर.
बोरिवली सांग. बरोबर आहे, पण तू बोरिवलीच सांग असं.
<laughs> सो हे आपल्याला दहिसरला घेऊन जायचं आहे आणि मोस्टली आज आम्ही आज किंवा उद्या गाडी घेऊन जाणार आहोत. सो तेव्हाच घेऊन जाऊ. थोडंसं गोणपाट उरलं एवढं एवढं, सो त्याच्यामध्ये आपण अजून एक असं रेडी करूया सपोर्ट. तिकडे मस्त वेल पण एक दोन झाल्यात, सो ते पण होऊन जाईल. इतीला अजून कळालेलं नाहीये हे काय आहे आणि याचा यूज काय. इतीचा हात असा असा होतो, इती <laughs> मोबाईल पकडता पकडता ठेव.
हॅलो, हाय. दुपारचं मस्त जेवण झालं आणि आम्ही परत निघालो किवावर जायला. ऑलरेडी आम्ही आल्यानंतर 2 फेऱ्या झाल्या, मोठ्या पप्पांची एकदा आणि पप्पा आता जाऊन आले, उतरायला लागल्यात सांगते. सो शुभम बोलतो चल आता आपण जाऊन ए चल. शुभम एक काठी शोधतोय कारण की इतकं गवत आहे ना, तर थोडं असं म्हणजे आजूबाजूला मारत मारत गवत पण पाडता येतं आणि चुकून जर काय जनावर वगैरे असेल तर मग ते पण. ओ तुला नाही माहिती रस्ता म्हणून सांगते. ओ आपण पहिल्यांदाच येता मग असं होतं, इकडून जायचंय चल. हा रस्ता चांगला आहे. <laughs> इकडून रस्ता आहे बघितला, सागाव्याचा रस्ता. आणि मी ह्याला दाखवते.
तिथूनच रस्ता
राहू दे राहू दे.
आम्हाला पहिल्यापासूनच आहे.
ओ लगे अवकाळी मला. हा हे फॅक्ट आहे. इतका मोठा कीव इकडे आल्यावरच, आधी नावजाला होतो तेव्हा बाबा असं तर साट्यासारखा मांडायचा, पण ते लहान अगदी छोटंसं, हे असं मोठं आणि एवढे मासे.
पाटलांकडे आलेस तू सून बनून.
पाटलांकडे आले तू सून बनून. काय कुठे कुठे?
बाबा बाबा
हा बापरे, दिसला तुम्हाला? तिथे आहे, पडला
गेला गेला ना रा
पाण्यात. कुठे पडला पण तो?
चल बाजूला.
झाडाचच आहे गो. अभी तू मछली है बा, उड़तायत. Oh, Shubham! Look at this! Oh my goodness! <laughs> काय भारी.
पाटलांचा गैल गाडा.
आपले हे घे, हे घे पहिले, ती हे घे.
पाटील नाव नाही, ब्रँड आहे ब्रँड.
तुम्हाला किवावरचे व्हिडिओ खूपच आवडतात आणि हे सगळं बघितल्यानंतर खूप जणांचं म्हणजे ओळखीचे वगैरे असतात, त्यांचा एकच मेसेज असतो की आम्हाला मच्छी मिळेल का, आम्हाला सुकवलेली मच्छी ठेवून दे. हां, सो तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघता आहे, आता मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी जे दाखवली सुकी मच्छी, ती खूप साऱ्या दिवसांची होती. मोठे पप्पा आणि पप्पा ह्यांना एक म्हणजे खूप हौस आहे किंवा आवड आहे म्हणून ते दोघं आवर्जून जातात आणि त्यांना ते छान वाटतं. पण ती मच्छी आम्ही विकतो का, तर बिलकुल नाही. आम्ही फक्त घरी खाण्यासाठीच ती वापरतो आणि आता जी ही सुकवतोय ती वर्षभरासाठी फ्रीजमध्ये ठेवून आणि मग जेव्हा कधी आपल्याला भाजी करायची असेल तेव्हा मग त्याचा आपण वापर करतो. माईला, पप्पांना आणि घरात सर्वांनाच ते खूप आवडतं आणि मच्छी सुकवणं हे फार कष्टाचं काम आहे.
म्हणजे मी तरी ते कधीच केलं नाही. मी फक्त किवावर मज्जा म्हणून असं पप्पांसोबत जाते, मच्छी पकडते. मी कधी साफ पण केली नाही आहे. करता येतं, पण माई आणि पप्पांना ते आम्ही बघतो आणि जेव्हा कधी ते करायला लागतं त्याच्यामध्ये दिवस दिवस जातो. घरी थोडीफार आपल्याला खायला मिळावी म्हणून ही हौस केले, कारण की सध्या घरी असतात मग थोडाफार वेळ त्यात जातो आणि आवड आहे म्हणून हे फक्त आम्ही करतोय. आम्ही ही विकत नाही, कारण की कोण विचारतं की आम्हाला द्याल का, आणि मग नाही सांगायला थोडं कसं तरीच वाटतं. म्हणून मी विचार केला हे मी व्हिडिओतच सांगायला हवं, कारण की व्हिडिओ बघितल्यानंतर सगळे पप्पांना जास्त कॉन्टॅक्ट करतात. कधी कधी पप्पा दिवसातून 5-6 फेऱ्या मारतात आणि एक सुद्धा मच्छी मिळत नाही. सो तसं पण असतं. आणि आपला क्यू काही जवळ नाही आहे, मेन रोडपासनं पण भरपूर राहते. सो ह्यात भरपूर मेहनत आहे. सो प्लीज एवढं इझिली नका विचारू की आम्हाला मिळेल का, कारण की नाही सांगायला आम्हाला कसं तरीच वाटतं. होप तुम्ही समजून घ्याल. आता मी थोडा वेळ वाट बघतोय, शुभम बोलतो थोडी येऊ दे आणि मग <laughs> अवतार आहे आमचा. बट काय मज्जा येते, म्हणजे 2 दिवसाच्या सुट्टीसाठी येतो पण घरी आल्यावर फुल धम्माल, म्हणजे पैसा वसूल 2 दिवस असतात. दहिसरला असल्यावर कामानिमित्त फक्त, नाही तर घरात बसून TV आणि हे ते. पण हे भारी आहे, म्हणजे इकडे फिरायला या. आता थोड्या दिवसात काय म्हणतात, लाणी पण चालू होईल, कापणी म्हणजेच लाणी म्हणजेच कापणी. सो कापणी पण सुरू होईल. लोक वाट बघतायत की कधी पाऊस थांबतो आणि थोडंसं ऊन चांगलं कडक पडतं की कापणीला पण सुरुवात करायला. पण पाऊस काही तेवढी साथ देत नाही. पण मज्जा घे ना. कसं वाटलं?
पाटलांचा क्यू, त्याला म्हणतात पाटलांचा.
<laughs> इथे आपण बोर्ड लावू, पाटलांचा क्यू.
हे साट्या बिट्या आम्ही लावत नाही, आम्ही डायरेक्ट पाटील ब्रँड आहे, ब्रँड. पाटील नाव नाही, ब्रँड आहे, ब्रँड.
<laughs> पाटलांचा क्यू.
ते साट्या बिट्या एवढं कोणा बघ, नजर जाईल तिथपासून
कधी येतोस का पण? हा,
आपल्या घरपोच भेटतात.
चलो आता घरी जाऊ मस्त. काल शुभम ऍक्च्युली खूप लेट आला, 3 वाजले त्याला यायला, कारण की नवरात्र सुरू आहे. सो मंदिरामध्ये टर्न लावलेले आहेत, म्हणजे काय जागरणासाठी मस्त मुलं बसतात वगैरे गप्पा गोष्टी. सो काल शुभम पण तिकडेच होता, ऑलमोस्ट 3 वाजले त्यांना. त्याच्यामुळे आता जाऊन जरा निवांत झोप काढणार आमची अहो, आणि मग आम्ही संध्याकाळी जाणार नावजाला.
मग तुला नावजे आवडतं का साखर?
<laughs> हा कसला प्रश्न झाला, नावजी आवडते की सगावी. दोघांच्या वेगवेगळ्या क्वालिटीज आहेत आणि त्यासाठी मला ती ती गावं आवडतात. ओके. ए हसायचं काय त्यात, खरंच सांगितलं मी.
हॅलो, हाय. आणि मी कुठे आले बरं? <laughs> मामाकडे. आणि आज नावजाला यायचं कारण असं, कारण की आज इथे आहे गुणगौरव कार्यक्रम आणि त्यासाठी मार्गदर्शनासाठी मला बोलवलंय, <laughs> म्हणून मी खास आज इकडे आले. आणि मामाकडे थोडा वेळ आम्ही थांबलोय, कारण की अजून कार्यक्रमाला टाइम आहे. आरतीनंतर ॲक्च्युली सगळे जेवायला वगैरे जातात, मग यायला थोडंसं लेटच होतं, मग आम्ही इथे थांबलोय. कोण आहे मम्मीजी? हाय, हॅलो, कशा आहात?
मस्त मजेत एकदम.
आणि एकदम खुश पण का सांगा बरं? का मम्मीला दोन दोन गिफ्ट मिळाल्यात?
हा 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 व्हेरी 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 व्हेरी.
काय गिफ्ट सांग?
एक आहे मिक्सर आणि दुसरा आहे मोबाईल.
60 आयफोन.
ये इथूनही मम्मी पप्पांसाठी सरप्राईज, दोघांसाठी पण दोन फोन पाठवले, म्हणजे तिकडून नाही पाठवले, तनिषला इथून घ्यायला सांगितलं आणि मग तनूने आणून दिले.
60 आयफोन.
सो सरप्राईज होतं. आणि मम्मीचा मिक्सर पण खूप दिवसांपासून खराब झालेला, सो तो पण बरोबर त्याच दिवशी मी पाठवला, त्याच्यामुळे मम्मीला एकदम डबल सरप्राईज मिळाला. हॅलो, हाय. आणि हा आहे मला वाटतं दुसरा तिसरा दिवस असेल. त्या दिवशी जो काही पाऊस पडला, बापरे, म्हणजे भयानक 24 तास कंटिन्युअस पाऊस होता. आणि आदल्या दिवशी आम्ही प्रोग्रामला जे गेलो नावजाला गेलो तिथपर्यंत ओके, आणि त्याच्यानंतर शाळेत गेलो म्हणजे जिथे कार्यक्रम, आणि जो काही पाऊस लागला म्हणजे लाईट गेली, पाऊस लागला, भयानक सगळं होतं. तरी पण प्रोग्राम इतका भारी झाला. कसा झाला सांग?
जाम मस्त भाषण केलं. इतका पाऊस लागलेला तरी एकदम आवाज, सगळे असे असे इकडे बघत होते.
<laughs> हा, बर.
तिचं पोटेन्शियल आहे याच्यापेक्षा चांगलं बोलायचं, ती त्या दिवशी तेवढं देऊ नाही शकली, तरी ते लोकांना एवढं आवडलं. मग ती फुल ह्याच्यात बोलली असती तर आग लगा दी, आग लगा दी.
<laughs> खूप सुंदर भाषण झालं. म्हणजे झालं, प्रोग्राम झाल्यानंतर पण सगळ्यांनी मला सांगितलं की खूप छान बोललीस आणि मलाही खूप भारी वाटलं, कारण की माझ्यासाठी म्हणजे प्रमुख पाहुणं किंवा मार्गदर्शनासाठी जाणं हा असा काहीतरी हा पहिला प्रोग्राम होता आणि असं खूप जास्त प्रिपेअर नव्हतं मी केलं, पण मी काही पॉइंटर्स काढलेले की तशा पद्धतीने आपण करूया असं, आणि तितकं मला नाही जमलं. जसं शुभम बोलला की प्रोग्राम झाल्यानंतर आमचं गाडीत ते डिस्कशन होतं, अरे मी ना अजून खूप छान बोलू शकली असती, शुभम बोलला तर ह्याच्यापेक्षा खूप भारी बोलू शकतेस, पण सुंदर झालं. म्हणजे पहिल्यांदा असा कुठला तरी प्रोग्राम झाला आणि बोलायला मिळालं असं मला स्वतःला खूप भारी वाटलं आणि खूप सुंदर कार्यक्रम झाला.
घरी आलोय दहिसरला 2 दिवसानंतर. आणि बस हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. गुरुवारी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी तुमच्यासाठी सरप्राईज आहे, ज्या व्हिडिओसाठी तुम्ही मला कधीपासनं सांगतायत कधी टाकतेस कधी टाकतेस, तुम्ही माझ्या मागे लागलात, तो फायनली व्हिडिओ झालेला आहे, तो तुम्हाला गुरुवारी बघायला मिळेल. काय आहे गुरुवारी बघा ते. आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत स्टे हॅपी स्टे ट्यून. आणि काय सुंदर हवा सुटलंय. आपली सदाफुली इतकं छान तिला फुल फुलतं ना, एवढीशीच आहे पण इतकं मस्त वाटतं. आणि टोमॅटो जे की हवेमुळे खूप असं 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 एकदम असं असं होऊन जातं, पण म्हणून माई येते, सो माईला मी सांगितलं 1-2 काठ्या आणा म्हणजे बांधून ठेवू, मध्ये व्यवस्थित होईल. आणि मिरची, सगळं काही मस्त आणि एकदम सुंदर झालंय. आणि अदीने ही फुलं पण आणल्यात, बरंच काय काय. चलो बाय.